बाबासाहेब आणि प्रबोधनकारांनी साजरा केला समानतेचा उत्सव 1926. 1926 साली मुंबईच्या दादरमध्ये एक असा उत्सव साजरा झाला ज्यानं ब्राह्मणवादी वर्चस्वाला खुलेआम आव्हान दिलं, जे इतिहासाच्या पुस्तकात फारसं लिहिलं गेलं नाही, पण इतिहास घडवून गेलं. हा उत्सव होता बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली घडलेली एक सामाजिक क्रांती. दादरच्या टिळक पुलाच्या पायथ्याशी गणपतीचा मंडप सजवण्यात आलेला होता. त्या दिवशी सकाळी त्या मंडपात बनवण्यात आलेल्या मखरात गणपतीची मूर्ती आणून ठेवली होती आणि दुसरीकडे टिळक पुलावर बहुजन समाजातील तरुणांचे घोळकेच्या घोळके जमा होत होते. रावबहादूर बोळेंच्या नेतृत्वात सुधारक तरुण मंडळाची ही गर्दी पुलावर थांबली होती. 10च्या सुमारास भास्कर कंद्रेकर प्रबोधनकार ठाकरेंकडे धापा टाकीत आले. पुलावर लोकांचा भला मोठा जमाव गोळा आहे असे त्यांनी सांगितले. रावबहादूर बोळे सकाळपासूनच त्यांच्याशी चर्चा करीत आहेत. हे ऐकून प्रबोधनकार ठाकरे तिथे गेले आणि जमलेल्या गर्दीला म्हणाले, इथे कशाला थांबलात? सगळेच लोक उत्सवाचे मेंबर आहेत, तेव्हा चला सारे आपण प्रथम मंडप काबीज करू, आपलाच आहे तो. त्यांनी असं म्हणताच सुमारे 500 ते 600 तरुणांची गर्दी गणपतीच्या मंडपात घुसली. डॉक्टर जावळे यांनी बोलावलेल्या ब्रिटिश पोलीस पार्टीनं या गर्दीला तिथून हाकलण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रबोधनकारांनी सांगितले, इथे कोणतीही दंगल झालेली नाही, त्यामुळे पोलिसांचं इथे काहीच काम नाही, तुम्हीच इथून निघून जा. माननीय न्यायाधीश रावसाहेब बोळे इथे उपस्थित आहेत, त्यामुळे पोलिसांची आम्हाला अजिबात गरज नाही. हे ऐकून पोलिसांची तुकडी आणि डॉक्टर जावळेंच्या नेतृत्वातील कार्यकर्ते बाजूला झाले आणि युवक मंडळाच्या नेत्यांची भाषणे तिथे होऊ लागली. एव्हाना दुपारचे 12 वाजले होते आणि गणपतीची प्रतिष्ठापना मात्र होऊ शकलेली नव्हती. वाद मिटायचं कसलंही चिन्ह दिसत नव्हतं. तेव्हा प्रबोधनकार ठाकरे त्यांच्या भाषणात म्हणाले की आज जर आमच्या अस्पृश्य हिंदू बांधवांना गणेश पूजनाचा हक्क 3 वाजेपर्यंत देण्याचा शहाणपणा जावळे कमिटीनं दाखवला नाही तर मी स्वतः ही गणपतीची मूर्ती फोडून टाकेन. हे ऐकून डॉक्टर जावळेंनी रावबहादूर बोळे यांच्याकडे धाव घेतली आणि हा वाद मिटवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाचारण करण्याचं ठरलं. डॉक्टर जावळे यांच्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रावबहादूर बोळे आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्यासह 5-6 जणांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीत असं ठरलं की आधी रिवाजाप्रमाणे ब्राह्मण पुजाऱ्यानं गणेशाची प्राणप्रतिष्ठापूर्वक शास्त्रोक्त पूजा अर्चा करावी.
ती झाल्यानंतर कोणत्याही अस्पृश्यानं स्नान करून ओलेत्यानं एक पुष्पगुच्छ स्वतः नेऊन त्या ब्राह्मण पुजाऱ्याच्या हातात शिवून द्यावा आणि त्याने तो बिनतक्रारी शिवून घेऊन गणपतीला वाहावा. यानंतर एक ज्येष्ठ दलित कार्यकर्ते मडकेबुवा यांना आंघोळ घालण्यात आली आणि सगळ्यांच्या समोर त्यांनी एक लाल गुलाबाचा गुच्छ ब्राह्मण पुजाऱ्याच्या हाती दिला आणि तो पुष्पगुच्छ गणपतीला वाहण्यात आला आणि अखेर त्या दिवशी हा वाद तिथेच संपला. हे मडकेबुवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अत्यंत जवळचे सहकारी होते. आताच्या मुंबईत परळचा जो मुख्य चौक आहे त्याला मडकेबुवांचं नाव दिलेलं आहे. अंगापिंडानं धिप्पाड असणाऱ्या मडकेबुवांनी बाबासाहेबांचे अंगरक्षक म्हणूनही काम केलेलं होतं. त्यांच्या हातून हे फुलं घेऊन गणपतीला वाहण्यात आले. प्रबोधनकारांनी जी आक्रमक भूमिका घेतली होती त्यामुळेच हे घडू शकलं. मात्र यामुळे दादरचा गणेशोत्सव ठाकरेंनीच बंद पाडल्याची बोंबाबोंब सुरू झाली. ज्या काळी दलितांना देवळाच्या आजूबाजूला फिरकण्याची परवानगी नव्हती, दलितांच्या सावलीमुळे विटाळ होतो असा समज काही मंडळींच्या मनात होता. त्या काळात केवळ ब्राह्मणाच्या हातून होऊन जाणाऱ्या पूजेचा एक भाग एका दलित व्यक्तीच्या हातून होणं हे खरोखर एक खूप मोठी क्रांती होती. त्या काळच्या सार्वजनिक उत्सवावरती दादरमध्ये राहणाऱ्या ब्राह्मण समाजाचा पगडा होता. असं असलं तरीही सगळ्या जाती धर्माचे लोक वर्गणी मात्र आवर्जून द्यायचे. अनेकांना सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये काम करायला वेळ नसायचा. त्यामुळे गणेश उत्सवाच्या नियोजनाप्रमाणे ब्राह्मण मंडळींच्या वर्चस्वावर कुणीही आक्षेप घेतलेला नव्हता. मात्र कालांतराने याचा परिणाम असा झाला की दादरच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातले सगळेच पदाधिकारी ब्राह्मण बनले. एवढंच नाही तर सार्वजनिक गणेश उत्सवासाठी तिथे बोलवण्यात येणारे शाहीर, कीर्तनकार, वक्ते हे देखील ब्राह्मण समाजाचेच असायचे. एखाद्या गावकऱ्यानं ब्राह्मण नसलेल्या कवी शाहिरांचं नाव सुचवलं तर कार्यकारी मंडळ ते नाव मान्य करायचे नाही. दादरमध्ये राहणाऱ्या ब्राह्मण समाजातील काही व्यक्तींची ही मनमानी बघून ब्राह्मणेतर समाजातील तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली युवक मंडळ काढली होती. सार्वजनिक गणेशोत्सव जर अखिल हिंदूंचा तर त्यात स्पृश्यांबरोबर अस्पृश्यांनाही भरपूर भाग घेता आला पाहिजे. इतकंच काय, पण कोणत्याही अस्पृश्याला सार्वजनिक उत्सवातल्या गणेश मूर्तीचं पूजन स्वतः करण्याचा हक्क असला पाहिजे. ही भूमिका या युवक मंडळाची होती. त्यामुळे मग एका ब्राह्मणेतर युवक संघानं दादरच्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाला त्या संदर्भामध्ये पत्र पाठवलं.
त्याकाळी डॉक्टर मोची जावळे हे या मंडळाचे अध्यक्ष होते. सुधारक युवक संघाचं हे पत्र धडकलं आणि दादरच्या गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकारिणीत जणू भूकंप आला. युवक मंडळातील कार्यकर्त्यांनी सुमारे 500 बहुजन व्यक्तींकडनं प्रत्येकी 4 आणे वर्गणी जमवून त्याआधीच गणेशोत्सव मंडळाचं सभासत्व घेतलेलं होतं. अस्पृश्य समजले जाणारे लोक धर्मानं हिंदूच असल्यामुळे सार्वजनिक म्हणवणाऱ्या गणेशोत्सवाच्या उत्सव मूर्तीचे प्रत्यक्ष शिवून पूजन करण्याचा त्यांना हक्क असलाच पाहिजे आणि तो आम्ही यंदा सिद्ध करणार, अशी मागणी या युवक मंडळाने केलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्या काळी ठिकठिकाणी अशा युवक चळवळी सुरू होत्या. त्यामुळे गणेश चतुर्थी दिवशी नेमकं काय होणार यावरनं प्रचंड तणाव निर्माण झालेला होता. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जावळे यांनी ब्रिटिशांची एक पोलीस पार्टी आधीच त्या भागात बोलावली होती. दादरच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे त्यावेळचे अध्यक्ष डॉक्टर मोची जावळे हे त्याकाळी ब्राह्मण समाजाचे नेते म्हणून ओळखले जात होते. त्यावर्षीच्या अनंत चतुर्दशीपर्यंत सगळे कार्यक्रम सुरळीतपणे पार पडले. मात्र आंदोलनामुळे या उत्सवातला उत्साहच नाहीसा झाला होता. गणपती बाटला म्हणून कित्येक मंत्रजागरवाल्या भिक्षुकांनी ऐनवेळी निमंत्रणाला नकार दिला. तेव्हा दुसरा कसला तरी कार्यक्रम ठेवून वेळ मारण्यात आली. आजवर या उत्सवाला सगळ्या जाती जमातीकडनं वर्गण्या मिळत गेल्या, पण यापुढे त्या कोणी देऊ नयेत असा प्रचार झाला. अखेरच्या रात्री डॉक्टर जावळे यांनी भर सभेत सांगितलं की यंदाच्या झालेल्या प्रकारावरनं हा उत्सव पुढे चालू ठेवणं सर्वतोपरी अशक्य आहे. निदान मी तरी या फंद्यात मुळीच पडणार नाही. आता दरवर्षीच अस्पृश्य पूजा करणार, देव बाटणार, धर्म बुडणार असा कांगावा करून त्यांनी गणेश उत्सवच बंद करून टाकला. प्रबोधनकारांना ही गोष्ट फार लागली. लोकांनी एकत्र यावं, समाजाच्या भल्याचा विचार करावा, त्यासाठी जमेल तसा जमेल तेवढा आचारही करावा. आधी तीव्र तळमळ असलेल्या प्रबोधनकारांनी या उत्सवाला पर्याय शोधला. जिच्या दरबारात सगळ्यांना मुक्तद्वार आहे त्या महाराष्ट्राच्या मुख्य देवतेचा मायभवानीचा नवरात्र उत्सव सार्वजनिक स्वरूपात का होऊ नये? शिवकाली घराघरात गडागडावर होणारं मायभवानीचं नवरात्र बहुजन समाजाला एकत्र आणण्यासाठी वापरायचा संकल्प केला गेला. त्यासाठी लोकहितवादी संघ स्थापना आणि श्री शिवभवानी नवरात्र महोत्सव दादरमध्ये सुरू झाला.
मुंबईत वा महाराष्ट्रात तोपर्यंत कुठेही असा नवरात्र महोत्सव झाला नव्हता. कुलाबा ते कल्याण आणि पालघरपर्यंत मराठी जनतेनं हा उत्सव उचलून धरला. या पहिल्या नवरात्र उत्सवाचं प्रबोधनकारांनी जे शब्दचित्र उभं केलं आहे ते त्यांच्या माझी जीवनगाथा या आत्मचरित्रात प्रत्यक्ष वाचल्यावर त्याची कल्पना आणि कार्यशक्ती केवढी विलक्षण होती याची साक्ष मिळेल. जे समाजघटक आपण हिंदू आहोत असं कधी अभिमानानं म्हणू शकत नव्हते, आपली पायरी सोडू नका असा संभावित उपदेशच ज्यांना सदैव ऐकावा लागत होता, त्या समाजघटकांना स्वाभिमान आणि सन्मान देण्याचं, त्यांचं हिंदुत्वाशी असलेलं जन्मसिद्ध नातं ठोकून ठाकून सोवळेवाद्यांना पटवून देण्याचं काम प्रबोधनकारांनी या नवरात्र उत्सवाद्वारे केलं. आज आपण लाखो लोक नवरात्र उत्सव साजरा करतो, पण 1926मध्ये सुरू झालेल्या या शिवभवानी नवरात्र उत्सवामागचं मूळ उद्दिष्ट आपण विसरलो आहोत. ही केवळ देवीची पूजा नव्हती, हा समतेचा, बंधुतेचा आणि सामाजिक न्यायाचा उत्सव होता. धार्मिक उत्सव फक्त परंपरा म्हणून साजरे करायचे की त्याचा उपयोग समाजाला जोडण्यासाठी करायचा? प्रश्न आपल्या समोर आहे. उत्तर देण्याची वेळ आता आपली आहे. जर तुम्हाला हा इतिहास माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा इतिहास शिकवला जात नाही, सांगितला जातो. धन्यवाद. जय भीम.